चल, कुठे चाललो वेत आपण?
पामरात.
बांबरात काय करायला?
मच्छी पकडायला.
मच्छी पकडायला. चला बघा खुश किती आहात ती. अरे साईडच नाही हा.
तो मोठा.
बघितलं, ही मजा जी आहे ती खरी आहे बघ.
हे बघ.
पकड पकड, बॉटल मध्ये घाल.
पकड पकड.
हा पकड पकड, ह्या बॉटल मध्ये घाल.
डेकरो असा यो डेकरो.
डेकोळ असं.
डेकरो पकडली आहे.
बघितलं, एक भेटला. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद गुरु आणि तुम्ही बघताय Gavcho manus. आज गणपती गेले, विसर्जन झाले आणि असेच टाइमपासला म्हणून आम्ही मच्छी पकडू चाललो. आणि तो कोणत्यासाठी तर पोरग्यांसाठी. ते दररोज बोलतात की मुंबईला असले की बोलतात आम्हाला मच्छी पकडायची आहे, है ना. तेव्हा आम्ही छोट्या गऱ्या बनवल्या दोन, हिला आणि हिला, ऋचाला. आम्ही आता मच्छी पकडू, कारण त्यांना पण समजावं कशी मच्छी पकडतात. गावा गेलं तर सगळे हौस मौज करून आपला मुंबईत जायचं असं.
आपण ते किडे पकडा.
तेव्हा आम्ही आता सकाळी 11 वाजले, आम्ही ह्यांका घेऊन आता आमचं तिकडे बांबार म्हणा ना, पाईप वगैरे आहे, म्हणजे पाणी मोठं जातं तिथून.
हे घे. त्या किडे ठेवायचे.
आणि आम्ही तिथे आता गरवायला जाणार, थोडा टाइमपास करणार, मासे पकडणार आणि बाटलीत ठेवणार आहोत.
टाकून घ्या, हे घ्या.
आणि खूप उत्सुक आहेत बघा, किती उत्सुक आहेत ते तिकडे. फक्त तुम्ही पण तुमच्या मुलांना घेऊन जावा आणि त्यांना पण शिकवा कशी मच्छी पकडली जाते ती. चला आपण जाऊ डायरेक्ट आता तिथे.
नदी.
आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पहिल्यांदा आता आपण गांडूळ शोधूया, काढू आणि काढू शोधल्यानंतर आपण ते बांधूया आणि नंतर मच्छी पकडूया. चला गांडूळ पकडले आणि आता चाललो आम्ही.
मी अडकली. नाही नाही, काटो नाही. अरे मी अडकली.
कुठे अडकली? चला चला मासे पकडू.
मित्र म्हणू.
अगं ए रोडवर हे केलं तर जोर तुटेल ना तो, वर पकडून चला. चल कुठे चाललो वेत आपण?
पामरात.
बांबरात काय करायला?
मच्छी पकडायला.
मच्छी पकडायला. चला बघा खुश किती आहात ती. चला, अरे तो तुटणार. कुत्रा आराम करतोय, घुंगूर घातली गळ्यात.
तुला काय
आमची विहीर जुन्या घरची आणि आतमध्ये दिसतात आमचं जुना घर.
कॅट.
चला पटापट, पाऊस यायच्या अगोदर आपल्याला मच्छी पकडायची आहे. त्याच्यापेक्षा जुना घर आमचा, आता नवीन बांधला. काके चला मासे पकडूक. हो. चला, हे काय ह्या आमच्या एका बांबार म्हणतात. अरे सगळे वापले, पहिले शेती करायचे आणि आता बघा मित्रांनो काय आता तर शेती वगैरे कोण काही करत नाही. सगळा कराड वाढलेला, चार वाढलेली आहे सगळी आणि ती चार खाऊक पण आता ढोरं नाही.
दाबला. नको रुचा. आता आम्ही ह्याला तुकडे करणार.
सांग रुचा, बोल, काय केलं आपण आता पहिल्यांदा?
आलो.
नाही, गांडूळ घेतला. आता गांडूळ घ्यायचा आणि इथे बांधायचा.
बांधायचा.
गांडूळ
बांधायचा.
असं घ्यायचा आणि
रुचा, मी पप्पांचा व्हिडिओ बनवतोय.
असं बांधायचं. असं एक बांधला आणि तुझी दे, हे दाखवतोस ना?
हा. पप्पा ओके बोलले ना की दाखवाय. हो ना पप्पा?
नाही,
तिथं जाईल.
क्रोकोडाईल नाही यायच्या
उघडायला असते.
नसते,
तिकडून घेऊन जा क्रोकोडाईल.
बिग रिव्हरमध्ये असतं.
आले माझ्या हातात ना.
थांब थांब तिकडे मी आल्याशिवाय ना. मासे भेटणं महत्त्वाचं नाही, पण त्यांची जी मजा मस्ती आणि त्यांना जो आनंद मिळतो
हा, इथे खूप असते.
तो महत्त्वाचा. मच्छी भेटण्याचा आहे, मच्छी भेटू दे अगर नको भेटू दे.
काय?
बघितलं, ही मजा जी आहे ती खरी आहे बघ.
हे बघ, पकड पकड.
पकड पकड, बॉटलमध्ये घाल. हां पकड पकड, ह्या बॉटलमध्ये घाल.
डेकरो असा यो डेकरो.
डेकोळ असं
डेकरो पकडली आहे.
बघितलं, एक भेटला.
काय?
ते कोण? अरे हे बघ, एकीकडे दोन आहेत, हे बघ.
ही बघ, घ्या कोणाकडे.
हे बघ, इथले गुंड्यात धरून जर धरीत तर वांदे करते.
पण हात लावू दे. ही बघ.
सगळ्यांका बघता बघता हो.
मुंग्या पडले. एक दोरी असती तर
अशी ना बिळाच्या काठी घालू अरे बाहेर येते.
आपल्या पायाने पण मारू शकतो.
धर तरी जम्बो धर, ते तोडून वरती काही फायदा नाही.
पायाने मारू शकतो. ही बघ, पायाने मारू शकतो. ते बघ, ते पण तोंड. पडणार तुम्ही. त्यांची ती.
जमनी का तू गुन्हे टक्का रे बरोबर तिथं होती हा. अरे गेली बुटी.
मच्छी ती
इली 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 इली. आता धर धर, उतार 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 उतार.
बरं धर धर धर, उतर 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 बरे. तू नाही ह्या नाही उतार तडसून जा. अरे उतार तड. धर धर धर.
उतार पटकन. अरे उतार.
जा जा पटकन जा तडसून जा तडसून जा.
केका
अरे ते का साईडच नाही हा.
उतार उतार होती बघ तडे.
अरे पळ पळ.
तो मोठा
धरलं
कुर्ली धरली, कुर्ली धरली.
तू व्हिडिओ नाही करूया तिला उभं करताला नेहमी नेहमी उभं करताला.
इबा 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 कुर्ली पडली.
ती काय गेली दुसरी?
हे हिसरले जर दोन तीन.
हे पाय उचल, पाय उचल, पाय उचल.
ते कुर्ली.
पाय उचल.
अरे पाय उचल.
अरे पाय उचल मरे. पायात
जरा
हे.
हे काढू मान.
हे कोण कोणी धरली?
हा
देखा देखा कोणी पकडला?
हा तिसरा ते गुंड्या मुळा.
आता कोणी?
हे गुंड्याकड्या एक धरलं याच्यातली.
धर काहीच करणार नाही. काढली काढली.
हय खय होती ती पापड.
हे बघ, ह्या ह्या गुंड्याकडे आहे.
काय झालं? ए दादा धर, कुर्ली धर, धर.
ए समोर जा ना, कुर्ले घेऊन जा.
हे लवकर.
हे लेंगे टाकून दे होय का कुर्ले. अरे.
काय चावली काय? चावली.
तुला जमा झालो का?
तितके जमा होत बघ इथं पुरले. बारकी उलट बारीक धावता. उगाच तुका उतरले आणि मरे.
ए आम्हाला करा आम्हाला.
तीन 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 तीन.
हे जमीन बारीक करा.
हे का घालूया ह्या करून कुत्र्यांका.
ए मासे धर, मासे धर. लेंगे टाकायला लेंगे माझ्या हातात.
बाई कुणी आली मरे हे
अरे हो, आमचं कुठं वाढून घेतलं का?
हा.
घेऊन जातीया.
आमचं कुठं वाढून घेतलं का? अरे काही जावता.
उद्या उद्या जातो.
आज पार्टी असते तुझ्या.
अरे पप्पा,
लेंगे मोड लेंगे मोड लेंगे मोड.
पप्पा हे आणलं पाय काका.
चला एक अगं ओढत काय येतेस तिला?
ए वडा नको.
अगं उंच उचल.
आम्हाला भीती वाटते.
अरे उचल अशी.
ही बॉटल घे.
अरे तिकडे घेऊन जाणार ती. ती तू हे घे अगं, तिला ओढत नेतोय ती. चला तू येत जातोयस रे. हा मग जा पटकन जा, जा सोडून ये त्यांना. चला बाय
बाय बाय.
बाय. चला मित्रांनो, मासे पोरांनी भरपूर मजा केली, भरपूर जण जमले, भरपूर खेकडे पकडले, हाताक पण चावली आणि खूप मजा येली. पोरग्याने आमच्या एन्जॉय केली. तेव्हा बघा, असं तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन जावा आणि एन्जॉय करा. बाय.